इतनं मोर एक बी न्हावी त्या लेकी बाळीचं मुंडन करणार नाही. सेना महाराज की, सेना महाराज की, सेना महाराज की, सेना महाराज की.
नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एक मराठी चित्रपट सध्या सर्वत्र प्रसिद्ध झालेला आहे, जे की प्रत्येक समाजातील घटकाने तो पिक्चर पाहायला पाहिजे. तो पिक्चर म्हणजेच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्यावर आधारित असलेला असा एक दुर्मिळ चित्रपट सध्या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. हा चित्रपट शेतकरी असतील, कष्टकरी असतील, स्त्रिया असतील, मुलं असतील, पुरुष असतील किंवा विविध जाती धर्मातली जे काही घटक आहेत ह्या सर्वांनी आवर्जून पाहायला पाहिजे. कारण या चित्रपटामध्ये आज 400 वर्षापूर्वीची काय परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती काय आहे यातलं आपल्याला अंतर समजण्यासाठी खूप मदत होते. मित्रांनो, महात्मा फुले यांनी जे काही कार्य केलेले स्त्री शिक्षणासाठी असन, विधवा स्त्रियांसाठी असन, शेतकऱ्यांसाठी असन काय किंवा अस्पृश्यतेसाठी असेल, याचं हुबेहूब वर्णन या सत्यशोधक चित्रपटामध्ये केलेलं आहे. मी सर्वांना आवाहन करतो, विशेष करून नाभिक समाजाने हा चित्रपट पाहायलाच पाहिजे. खरोखर या चित्रपटामध्ये जो एक प्रसंग दाखवण्यात आलेला आहे तो नाभिक समाजाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणार आहे किंवा नाभिक समाज किती परिवर्तनशाली होता स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हे याच्यातून दाखवलेलं आहे. मित्रांनो, 1889ला जो काही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये न्हाव्यांचा संप घडून आणला होता, या संपाविषयी या चित्रपटामध्ये संपूर्णपणे वर्णन करण्यात आलेले आहे आणि ते वर्णन काय आहे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, चित्रपटामध्ये ज्या काही ब्राह्मण समाजातल्या विधवा महिला असतात यांचं केशवपण करण्याची प्रथा होती. म्हणजे ज्या महिलेचा पती वारलेला आहे किंवा मेलेला आहे त्या पतीचं मुंडन केलं जायचं, तिच्या डोक्यावरले केस काढल्या जायचे, तिला विद्रूप केलं जायचं, तिला पांढरी साडी नेसायला दिल्या जायची, अशी नेहमी तिला घरामध्ये ठेवलं जायचं, तिला बाहेरच्या वातावरणामध्ये येऊ दिलं जात नव्हतं, कोंडूनच ठेवलं जायचं, घरामध्येच राहायचं असं होतं. आणि ह्या विधवा महिलांची जे काही प्रश्न होते ते प्रश्न मिटवण्याचे किंवा हे काम तिला विद्रूप करण्याचं काम थांबवण्याचं कार्य हे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आहे. आणि इतिहासामधला सगळ्यात मोठा संप आणि तोही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये न्हाव्यांचा संप 1889ला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी मुंबईमध्ये घडवून आणलेला आहे.
मित्रांनो, ह्या संपामध्ये याचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये हा जो काही मीटिंग घेतली होती 14 एप्रिल 1889ला मुंबईमध्ये, त्या मीटिंगला महाराष्ट्रातले 1000 नाभिक बांधव उपस्थित होते. पहा मित्रांनो, त्यावेळेस व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, फोन नव्हता, संपर्क करण्याचं माध्यम नव्हतं, तरीसुद्धा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो काही न्हाव्याचा संप करण्यासाठी जी काही मीटिंग लावली होती 14 एप्रिल 1889ला, या मीटिंगला मुंबईमध्ये 1000पेक्षा जास्त नाभिक बांधव हे जमा झाले होते. किती अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे आज आम्हाला या चित्रपटाच्या माध्यमातून एक गोष्ट निश्चित होते की नाभिक समाजाला सर्वप्रथम संघटित करणारी जर कोणती व्यक्ती असेल तर क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले आहेत. आज आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या समाजाला सर्वप्रथम संघटित करणारे एक महात्मा ज्योतिबा फुले आहेत. आणि अशा व्यक्तीच्या माध्यमातून, ते अशा व्यक्तीच्या संपर्कामधून संप घडून आणला आणि संप घडून आणल्यानंतर त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की इथून पुढे कोणीही न्हावी समाजाने स्त्रियांचं मुंडन करायचं नाही, स्त्रियांच्या डोक्यावरले केस काढायचे नाही, हा ठराव पास केला. आणि हा ठराव पास केल्यानंतर त्याप्रमाणे प्रत्येकानं वागायचं असं ठरलं आणि जो तसं वागणार नाही त्याला बाकी समाजानं त्याला आपल्या कार्यक्रमाला बोलवायचं नाही असं सुद्धा ठरलं. आणि 14 एप्रिल 1889ला जी काही मीटिंग झाली, महासभा झाली मुंबईमध्ये, ह्या सभेमध्ये हा ठराव पास केला आणि तेव्हापासून नाभिक समाजाने अशी शपथ घेतली की इथून पुढं आम्ही स्त्रियांचं मुंडन करणार नाही आणि बंद केलं. आता बंद केल्यानंतर मित्रांनो काय झालं की ब्राह्मण समाज काही शांत बसणारा नव्हता. मग त्यांनीसुद्धा एक ठराव केला की इथून पुढं कोणत्याही नाव्याची लग्नाला लावून द्यायचं नाही, वास्तुशांतीला जायचं नाही, कोणतंही धार्मिक कार्य करायचं नाही, असा त्यांनी पण ठराव केला. काय आणि असा ठराव केल्यानंतर मग नाव्याकडं प्रश्न पडला की बाबा आपल्या लग्नाचं कसं, तर अक्षरशः महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक पद्धतीने न्हावी समाजाचे लग्न स्वतः लावून दिलेले आहेत. काय आणि मग तिथं परत दोन समाजात तेढ निर्माण झालं, कारण एक तर ब्राह्मण लोकांचं मुंडन करणत, ब्राह्मण लोकांच्या दाढ्या कटिंग करणत आणि ब्राह्मण लोक यांच्या लग्नाला किंवा कोणत्याही धार्मिक कार्यालयीन झाले, दोन समाजात तेढ निर्माण झालं. आणि नंतर हे मॅटर कोर्टामध्ये जातं मित्रांनो. आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर आता कोर्टसुद्धा त्यांचंच असतं, ते असं निकाल तिथं सांगतात की बाबा लग्न लावण्याचा अधिकार आमचा आहे, परंतु महात्मा ज्योतिबा फुले हे स्वतः लग्न लावतायत आणि आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, आमचा धर्म भ्रष्ट करतायत.
तर त्यावेळेस कोर्ट असा निकाल देतं की महात्मा फुले तुम्हाला जर लग्न लावायचे असतील तुम्ही लावू शकता, परंतु लग्नाची जी काही दक्षिणा आहे त्यावेळेस 4 रुपये होती, ती दक्षिणा ब्राह्मणाच्या घरी आली पाहिजे, असा कोर्ट निकाल देतो. मग त्यावेळेससुद्धा महात्मा ज्योतिबा फुले कोर्टामध्ये प्रश्न उपस्थित करतात की बाबा ठीक आहे, आम्ही लग्न लावतो काय, परंतु दक्षिणा जशी तुम्ही सांगताय की ब्राह्मणाच्या घरी गेली पाहिजे, अक्षरशः याच पद्धतीनं हाच न्याय धरून जे ब्राह्मण लोक घरी दाढ्या कटिंग करतायत, जे ब्राह्मण लोक घरी स्त्रियांचं, विधवा स्त्रियांचं मुंडन करतायत, त्यांना बिंदास करा म्हणा, परंतु दाढी कटिंगचे पैसे न्हाव्याच्या घरी आले पाहिजे. आणि त्यावेळेस मित्रांनो खूप अचंबित झालं, कारण एकच न्याय सगळ्याला पाहिजे ना. तर अशा पद्धतीनं जो काही संप झालेला आहे किंवा जो काही बैठक झालेली, न्हावी समाजाची महासभा झालेली महात्मा फुले ज्योतिबा फुले यांच्या नेतृत्वाखाली, याचा उल्लेख आज सत्यशोधक चित्रपटामधून आपल्याला पाहायला मिळतो. तरीही काही लोक ते हे करत असतात मुंडन, तेव्हा त्या एका न्हाव्यापाशी महात्मा ज्योतिबा फुले जातात आणि त्या जी काही महिला असती विधवा, तिच्या वडिलाला म्हणतात का हो तुम्ही तुमच्या पोटच्या गोळ्याचं तुम्ही असं विद्रुपीकरण करताय, तुम्हाला पाप लागणार नाही का? तर त्यावेळेस तो ब्राह्मण म्हणतो पाप मला कशाला लागन, मी थोडंच करतोय, हा न्हावी करतोय ना तिचं मुंडन. आणि त्यावेळेस त्या न्हाव्याचे सुद्धा डोळे उघडतात आणि ते जे काही संपामध्ये सहभागी नव्हते नंतर ते लोकंसुद्धा संपामध्ये होतात. तर ह्या उदाहरणाचं जे काही हे आज आम्हाला साक्षी पुरावे सगळे ह्या चित्रपटातून दिसतात की न्हावी समाजाला सर्वप्रथम संघटित करणारी व्यक्ती ही क्रांतीज्योती महात्मा फुले आहेत आणि या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून आम्ही प्रत्येक बांधवांनी हा जो आज चित्रपट आहे हा चित्रपट प्रत्येकानं पाहिलाच पाहिजे. त्यातून आम्हाला प्रेरणा मिळते, अन्यायाविरुद्ध कशा पद्धतीनं आम्हाला लढा उभा करायचा आहे किंवा आवाज उठवायचा आहे याच्यातून आम्हाला बळ मिळतं. आज तुम्ही पाहत असताना OBC आरक्षणाहून काय आज आमची गळचेपी होती. तर अशा पद्धतीमध्ये हा चित्रपट निश्चितच मानसिक बळ देण्याचं काम करतो. त्यामुळून माझं सर्व नाभिक समाज बांधवांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, स्त्रियांना, मुलांना, पुरुषांना, सर्व समाजातील घटकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सत्यशोधक चित्रपट पहा, तरच तुमच्यात परिवर्तन होईल, तरच तुमच्यात बदल होईल. जय ज्योती, जय क्रांती.